हाय फॅमिली, नमस्ते. तुमचं स्वागत आहे takya gabru ब्लॉग चॅनलमध्ये. तर ही बघा, आम्ही मीशोवरून एक कपडे मागवले होते. तरी बघा,
मम्मीने चमचा मागितलेले. व्हिडिओ ब्लॉग चालू करायच्या आधीच मी चमचे फोडून टाकले. लोक चमचे कसे आले बघा. मी खेळलो तेवढं ते बिन बोलावलं, एक्साइटमेंट हा फोडून टाकले मी. बघा
ह्याचे कपडे बघा, हे आहेत.
हे 12 चमचे, हे एक डझन, हे एक डझन, 2 डझन आले.
तरी बघा, हे माझे कपडे.
हे माझे कपडे. आता आम्ही हे पण कपडे फोडणार.
चल.
मम्मीने आधी आधी मागवलेलं, पण ते रिटर्नला गेलं तर पार्सल. परत मम्मीने परत मागवलेलं. पाऊस होता म्हणून ते पार्सल रिटर्नला गेलं तर. आता हो का, ते आलं पार्सल. आता हे माझे कपडे, टी शर्ट माझे.
आधी तुझे फोड.
5चा पॅक आहे.
आणि माझा 6चा पॅक आहे.
फोड तुझं.
आधी आधी ह्यो त्याचं फोड, मग मग मी माझं फोडते. पटपट कर, मी फोडते.
फोडू.
आणि फोडता येते का नाही? आपण आहे का इकडे? अरे फोडते पटापट. हे बघा, फोडलं त्याने. हे बघा, फोडून कसं फोडू? कुठं फोडायचं ते माहिती का? तर माझे अरे
हे बघा फॅमिली, हे आहे शर्ट.
हे बघा टी शर्ट.
कलर नाही आला नीट का? लाल कलरचा,
दाखवते थांबा. चला चला आता, चला आता फॅमिली, मी मी माझे माझे फोडते.
स्काय ब्लू कलरचा. 5चा पॅक. आणि हो का, हा ब्लू कलरचा.
माझा
तर माझे टी शर्ट कसे आले कमेंट करून सांगा.
माझा 6चा पॅक आला माझा. तर आता मी तो फोडते. नाही फोडतो. फोडतं झालं झालं की दाखव आता. बाकीचं मी घेते, दाखव.
मी फोडतो.
थांबते आता मी फोडते.
गवीचा कलर एकदम कसली भारी आले. माझे नव्हते एवढं भारी कलर आले.
वाव, माय बघा किती किती भारी आलं माझे.
आणि तर आता हा ब्लॅक कलर बघा कसली dark dark fresh fresh colour आल्यात.
आणि हे बघा, हा रेड वाला आहे. हा पण बघा किती डार्क आहे. हा पिंक
चॉकलेट.
आणि हा येल्लो कलर आहे, पिवळा. हे बघा, खूप खूप भारी येते.
कोणाचे टी शर्ट भारी आले फॅमिली, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
टी शर्ट कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा.
तो थोडे वाढते मागवले होते. हे बघा.
माझे पण.
अरे म्हटलं माझं.
का तर फॅमिली, आमचे कपडे कसे कसे वाटले कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.